शिर्डीतील आंबेडकर नगर येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त समस्त आंबेडकर नगर मित्रमंडळाच्या वतीनं भीमगीतांचं भव्य आणि नियोजनबद्ध आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं भीमसैनिक, मुस्लिम बांधवांसह सर्वधर्मीय ग्रामस्थ आणि सर्व स्तरातील मान्यवरांनी हजेरी लावत भीमगीतांचा आनंद घेतला. प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला वंदन करत पुष्प अर्पण करण्यात आलं व त्यानंतर मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाबाबत भावना व्यक्त करत बाबासाहेबांना वंदन केलं व समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जयंती उत्सवाचे अध्यक्ष अनिल आढाव, उपाध्यक्ष गुड्डू शेख, खजिनदार सुनील गोतीस, रमजान बेग, गणेश आढाव आदींसह मार्गदर्शक ज्ञानेश्वर हातांगळे, वाल्मिक गोतीस, रमेश सोनवणे, राजू बागुल, बाळू बागुल, दीपक गायकवाड, सागर भालेराव, हरुण शेख, हबीब शेख, शेख चांद शेख टेलर, रवींद्र गायकवाड, राजू पठारे, रावसाहेब पठारे, अशोक त्रिभुवन आदींसह समस्त आंबेडकरनगर ग्रामस्थ उपस्थित होते. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकर I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना आपल्याला शुभेच्छा देतो. कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे, सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, त्यामुळे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या परिसराचं भाग्य म्हणावं लागेल, इतकी थाटामाटात आणि मोठ्या उत्साहामध्ये फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये जगाचा महामानव माननीय बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या जयंतीचा उत्सव या ठिकाणी साजरा करीत असताना मनात गदगदून जात आहे. भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली आणि हा देश ब्रिटिशांच्या जाचकाठीतून स्वतंत्र झाला. स्वतंत्र होत असताना गुलामीची सवय लागलेल्या भारत देशाला स्वतंत्र कसं जगायचं हे शिकवलं बाबासाहेब आंबेडकरांनी. घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकरांनी. स्वतंत्र कसं असावं, लोकशाही हा शब्द पुढे आणला बाबासाहेब आंबेडकरांनी. भारतात स्वातंत्र्य असावं पण ते कोणी चालवावं, लोकशाही असावी ती कोणी चालवावी, ती सुद्धा आणली बाबासाहेबांनी. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आणि ही संकल्पना एकोणीसशे पन्नास साली प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी भारताला बहाल केली. त्या नाम माणसाचं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही आम्ही ज्या ताटात खातो, तुम्ही आम्ही आज एकत्र बसू शकतो, एकमेकाशी बोलू शकतो, एकमेकाच्या हातात हात घालू शकतो, हे दिलं बाबासाहेब आंबेडकरांनी. जगाच्या पाठीवर दोनशे आठ देश आहे, साडेआठशे कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या जगाची आहे. भारत एकमेव देश आहे का ज्याच्यात लोकशाही तळागाळापर्यंत गेलेली आहे. काही राष्ट्रांमध्ये तर हुकुमशाही आज पण आज पण तिथं राजे बसतात आणि राजाच्या हुकुमानं प्रजाला काम करावं लागतं. इथल्या आंबेडकर नगरच्या गल्लीतल्या गल छोट्यातल्या छोट्या झोपडीतल्या माणसाला देखील स्वातंत्र्य दिलं ते आंबे बाबासाहेबांनी दिलं. तळागाळात अठरा पगड जातींना एकत्र ठेवण्याचं काम एकशे पंचवीस लोकांची कायदा मसुदा समिती होती, त्याचे प्रमुख बाबासाहेब आंबेडकर होते. काय वैचारिक पातळी असेल, समाजात समाजातले तेढ त्यांनी कसे ते संपवले असेल, अशा महामानवाच्या जयंती निमित्तानं आपण त्यांच्या विचाराची बरोबरी करू शकत नाही, निदान अभ्यास करू शकतो. अशा महामानवाला त्यांच्या जयंती निमित्तानं मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
प्रथमतः एकशे तेहतीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनसे पक्षाच्या वतीने व माझ्या कोते कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा देतो. खरोखर ज्यांनी आयोजन केलं त्या आयोजकांचं खरं आज आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी मिरवणुकीपेक्षा अतिशय सुंदरसा असा इथे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. खरं सर्वांनी टाळ्या वाजवून या आयोजकांचं अभिनंदन करा. या ठिकाणी सर्वच आपले राजकीय लोक आहेत, सर्वांचेच मनोगत घ्यायचे आहे. मी सर्वांच्या वतीने परत एकदा शुभेच्छा देतो. फक्त एकच सांगायचं आहे की आता निवडणुकीचा काळ चालू आहे. आपल्याला जो मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाला त्याचा सदुपयोग करून आपण या लोकशाहीला जिवंत ठेवायचं काम करावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी मतदान नक्की करा अशी मी सर्वांना.
सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि या हिंदुस्थानाला भारतीय राज्यघटना दिली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आज हा लोकशाहीचा उत्सव समाजात ठिकठिकाणी जो साजरा होतो त्याला वेसण घालण्याचं काम व चालवण्याचं काम ज्या विचारावर चालतं ते संविधान, त्या संविधानाच्या बळावर सामाजिक शांतता आणि बाबासाहेबांच्या विचारावर जे समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा महामंत्र देणाऱ्या महामानवाच्या जयंतीनिमित्त जमलेल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, प्रस्थापित व विस्थापित ही जी दरी समाजामध्ये जी निर्माण झालेली आहे त्या प्रस्थापितांच्या बाबतीमध्ये व विस्थापितांना जे मानाचं स्थान मिळवून दिलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी. गावकुसा बाहेरचा माणूस गावात आणला. आज संविधानामुळं तुम्ही आम्ही शिकलो आणि आज समाजातील ही जी आरक्षित पदं आहेत, मग ते पोलीस पाटील असेल, सरपंच असेल किंवा लोकशाहीतला खासदार आमदार असेल, हे घडवण्याचं काम, या समाजाला दिशा देण्याचं काम एका महामानवाच्या विचाराने केलं. म्हणून या महामानवाला विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मी समस्त मुस्लिम समाज आणि भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांच्या वतीने अभिवादन अर्पण करतो आणि थांबतो.
शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक, ते माझे सहकारीच, आम्ही बरोबर काम केलंय असे सुरेश आरणे, या ठिकाणी उपस्थित असलेले किरण बोरुडे, त्याचप्रमाणे सचिनजी चौगुले, अनिल आढाव, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी गणेश जाधव आणि या ठिकाणी गुड्डू आहे, अनिल आढाव आहेत, सर्वच मीडिया आहे. अतिशय चांगला, म्हणजे चांगल्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी या ठेवण्यात आलेला आहे. त्याचं आयोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. मी आंबेडकर नगरचे रहिवासी आहेत, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. पूर्वी आपण हा वाल्मिकराव चांगले कार्यक्रम पूर्वी व्हायचे, मधल्या काळात थोडासा खंड पडला, परंतु आता तरुणांनी पुन्हा ते मनावर घेतलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आता सुरू झालेला आहे. हे सातत्य आपण कायम ठेवलं पाहिजे आणि ह्या महापुरुषांचं काय योगदान आहे, त्यांनी आपल्या देशासाठी काय केलंय हे तरुण पिढीला कळालं पाहिजे. असा चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून कायम हो अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. मला या ठिकाणी माझा सन्मान आपल्या वतीने करण्यात आला त्याबद्दल मी सर्व सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकमाता अहिल्याराणी होळकरांचा. आणि आज ज्यांची जयंती आहे असे भारतरत्न महामानव, तुमच्या आमच्या जीवनाचा जीवनपट ज्यांनी बदलवला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपण आज सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला सन्मानाने जगण्याचं स्थान दिलं. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला गावकुसाबाहेरून आपल्या गावकुसामध्ये आणलं. आपल्याला आरक्षणाच्या माध्यमातून सन्मानाने सगळ्या पदावर जाण्याची संधी दिली. दिली ना? तुम्हाला अगदी अंबानीच्या बरोबरीने मताचा अधिकार दिला. तुम्हाला एक मत देण्याचा अधिकार, अंबानीला पण एकच मत देण्याचा अधिकार आहे ना? इतकं आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी दिलं. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांना काय दिलं? दिलं का आपण काही? दिलं का? दिलं का? देतोय का आपण? मग आता द्यायची वेळ आलेली आहे. मी रवी तात्या, मी एक दोन तीन वर्षापूर्वी, साधारण तीन वर्षापूर्वी रावेतला, पुण्याजवळ रावेत आहे, आणि त्या रावेतला त्या मिलिटरी कॅम्पच्या प्रांगणामध्ये, तुम्ही लक्ष देऊन ऐका, माझी तुम्हाला विनंती आहे, त्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा कार्यक्रम सुरू होता आणि एका कार्यकर्त्याच्या अंगावर साधारणपणे तीन साडेतीन किलो सोनं असेल. किती? तीन साडेतीन किलो सोनं त्या कार्यकर्त्याच्या अंगावर असेल. मी म्हटलं, ते सोनं पाहिल्यानंतर या कार्यकर्त्याच्या अंगावर एवढं सोनं आहे, मी विचार केला, हा कार्यकर्ता एवढं सोनं अंगावर घालून फिरतो, याच्या खिशाला पेन आहे, याच्या अंगावर कडक कपडे आहे, हा एकदम सुटाबुटात आहे. हे योगदान डॉक्टर बाबासाहेबांचं. परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी हे सगळं त्याला मिळेपर्यंत जो त्याग केला, त्या त्यागाचा आपण कधी विचार करत नाही. माझ्या वाचनात, मला वाचण्याची सवय आहे, माझ्या वाचनात असं आलेलं आहे, नगरसेवक साहेब कोपरगावचे पाहुणे, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा वारला आणि त्यांचे सहकारी त्यांना विचारत होते, आता याचं आपल्याला दफन करायचं आहे, दफन दफन विधीसाठी कपडा पाहिजे, तर तो कपडा का रे त्यांच्या सहकार्याने त्यांना मागितला. तर माता रमाई म्हटल्या, आमच्याकडे जर त्या दफन दफन विधीसाठी कपडा असता, त्या कपड्यासाठी पैसे असते, तर आम्ही आमचा मुलगा वाचवला असता, त्याच्यावर उपचार केले असते, त्याला जगवलं असतं. परंतु आमच्याकडे पैसे नव्हते, आम्ही फक्त त्या पैशाचा पुस्तकांच्यासाठी वापर केला, त्या पुस्तक त्या पैशांचा पेनसाठी वापर केला, त्या पैशांचा लिखाणासाठी वापर केला. कारण मी माझं लिखाण करतोय, मी मागं पण एका कार्यक्रमात सांगितलं होतं, मी रात्र रात्र दिवस जागतो आणि माझा जो गरीब समाज आहे, जो मागासलेला समाज आहे, त्याला जागृत करण्यासाठी प्रयत्न करत आहे. मग जर डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यासाठी इतका त्याग केलेला असेल, आपली पोरं जर समाजासाठी त्यांनी मरू दिली असतील, तर आज आपली जबाबदारी काय आहे? त्यांनी जे संविधान आपल्यासाठी निर्माण केलेलं आहे ना, त्यांनी तसा पैसा जमवला असता, पैसा कमावला असता, परंतु त्यांनी ते केलं नाही. तुम्हाला आज पैसा कमवायचा असेल, पैसा जमवायचा असेल, तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आठवावे लागतील, कारण त्यांनी लिहिलेलं संविधान वाचवायची जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे. तुम्हाला एक गोष्टीचं ज्ञान असेल की नाही मला माहित नाही, समोरची तुमची जी चलबिचल चालू आहे ना, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? संविधान आता धोक्यात आहे. आता संविधानाला गालबोट लावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. तुम्हाला हे माहिती आहे का? हे राजकीय नाहीये, पण वस्तुस्थिती ही आहे. उद्या आमच्या अधिकारावर, आमच्या हक्कावर गदा येणार आहे. उद्या धोक्याची उद्याची धोक्याची घंटा आपण ओळखली पाहिजे. उद्याच्या परिस्थितीला सामोरं जाण्याची आजच आपली तयारी नाही. जर आपले हक्क गोठवले, आपल्या संविधानाला जर कुणी गालबोट लावलं, तर उद्या आपले कुत्र्यासारखे हाल होणार आहे. याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. माझी आजच्या या निमित्ताने आपल्याला फक्त एक विनंती आहे. दत्तू पाटलांनी मागाशी सांगितलं की लोकसभेची निवडणूक आलेली आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेबांचे वारसदार होण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे तुम्ही वारसदार व्हा आणि तुमचा मतदानाचा हक्क बजावताना तुम्ही इतक्या म्हणजे त्या त्यांच्या विचाराने इतकं प्रेरित होऊन हक्क बजावताना तुम्ही कुणी आपल्याकडे येईल, मग आता तीन वाजले, चार वाजले, मग कुणी कुणाची वाट पाहू नका. सकाळी साडेसात पर्यंत सगळे मताला जा आणि मतदान करून एकदम शानमध्ये घरी या. आपल्यावरचा जो शिक्का आहे ना, तो शिक्का तुम्ही पुसून टाका. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला असं जाहीर आवाहन करतो, इथं वरली नाही तुम्ही पहा, जीवन बदलणारी सही, या सहीने आपलं जर जीवन बदललेलं असेल तर ही सही आपण आपल्या डोळ्यासमोर मतदानाच्या दिवशी ठेवली पाहिजे. माझी शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं मी तुम्हाला आजच्या जयंतीच्या निमित्ताने खूप शुभेच्छा देतो. आयोजकांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आमचा गुड्डू आहे, ज्ञानेश्वर आहे, त्यांचे सगळे सहकारी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आम्हाला सगळ्यांनी या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आजच्या जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
सगळे
सगळे अगदी आनंदित दिसत आहे. परंतु हा जो कार्यक्रम झालेला आहे, हे कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती रूपरेषा करताना हे जे युवक आहे, मग अनिल आढाव असेल, ज्ञानेश्वर हातांगळे असेल, गुड्डू शेख असेल, रमजान बेग असेल, सोनवणे असेल किंवा इतर सर्व जे युवक आहे ते अगदी उन्हातानात प्रत्येकाला निरोप देत होते. याला काय सामग्री लागती ती प्रत्येकाकडे नियोजित करून ते मागत होते. अशा या परमपूज्य वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि एक वाक्य बोलतो, मुस्लिमांनी घरात कुराण ठेवा, ख्रिश्चन समाजाने घरात बायबल ठेवा, हिंदूंनी गीता सार ठेवा, पण या बरोबर सर्वांनी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान प्रत्येक घरात ठेवा, ही सर्वांना विनंती करतो व माझ्या शुभेच्छा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सम- सर्व समाज बांधव, सर्व गावकरी, देशवासियांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मित्रांनो, आम्ही दोघंही सहकारी, म्हणजे दोघंही कोपरगावचे नगरसेवक, आमचे संदीप भाऊ आणि मी कोपरगाव नगर परिषद एक संघच होतो. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करत आहे. आज समाज जागृत झालेला आहे. याच्या त्याच्या मागं फिरण्यापेक्षा आपण आपल्या समाजाला संघटित करावा, संघटित व्हा हे बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. याचा कारण यापूर्वी आमच्या समाजाला काही धप्पा लावलेला होता, काही समाज आपला एकमेकांपासून लांब राहायचं. आजच्या पिढीतील सर्व युवक, आपल्या दलित बांधवांचे सर्व शक्तिशाली कार्यकर्ते यांनी आज मनावर घेतलं आणि सर्व समाज बांधवांना एकत्र आणलं. ही कौतुकाची बात आहे का आपल्याला आज देशामध्ये जे जा जातीपातीचं राजकारण चालू आहे आणि एकमेकांना माणसांना माणसांपासून तोडायचं काम चालू आहे, या संदर्भात अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्या अगोदर एका वक्त्यांनी सांगितलं का बाबासाहेबांची घटना हे पुसण्याचं काम काही समाजकंटकांनी चालू केलेलं आहे. अशी कोणती शक्ती, अशी कोणती ताकद ह्या जगात तयार झालेली नाही की जे बाबासाहेबांच्या घटनेला धक्का लावू शकते.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.